राष्ट्रवादीतील फूट दिखाऊ राज ठाकरे यांनी साधला राजकीय फुटीवर निशाणा शरद पवार आणि अजित पवार गट बाहेर वेगळे पण आतून सगळे एकच आहेत असा दावा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्ताने राज ठाकरे यांनी नाशिकमध्ये जनसंबोधन केले या भाषणात राज ठाकरेंनी सर्वच राजकीय पक्षांवर जोरदार निशाणा साधलाय राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते भेटण्यासाठी आले होते सांगताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असे सांगितलं म्हणून कोणत्या गटाचे विचारले तर तीन शरद पवार गट दोन अजित पवार गटाचे होते पण भेटायला मात्र एकत्र आले होते माझे ठाम मत आहे हे सर्व आतून एक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही निवडून येणाऱ्या माणसाची मोळी आहे शरद पवार हेच करत आलेत ते वेगळे झाले तरी निवडून येणार असे राज ठाकरे म्हणाले माझी माथाडी कामगार सेना अध्यक्ष यांनी व्यासपीठावर यायचं आहे त्यांनी पक्षासाठी पंचवीस हजाराची मदत आता जाहीर केली आहे देणगी जाहीर केली आहे महाराष्ट्र नवनिर्माण चर्मकार उद्योग कामगार सेना सतीश वैद्य हे पंचवीस हजाराचे चेक देत आहेत राजसाहेबांना सौ स्वागत उपासने आपल्या नाशिकच्या धडादीच्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या राजसाहेबांना एक्कावन हजाराचा निधी आता आपल्या पक्षासाठी देत आहेत त्यांचं मनपूर्वक आभार सर्वांचे मनपूर्वक आभार ज्या क्षणाची आपण सर्व वाट पाहत आहोत संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत आहेत श्री राजसाहेबांना विनंती करतो की त्यांनी संपूर्ण सभेला संबोधित करावं जमलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक बांधवांनो आणि भगिनींनो मला कल्पना आहे आपण बराच वेळ इथे थांबलेला आहात परंतु आता केतन जोशी हे जे तुम्हाला सांगत होते समजवत होते ते तुमच्यासाठी समजवत होते की हा सोशल मीडिया हा आपण कशा प्रकारे वापरला पाहिजे राजकारणासाठी म्हणून याचा कसा वापर केला पाहिजे लोकांपर्यंत तुम्ही कसे पोचलं पाहिजे जे, जे माध्यम इतकं पॉवरफुल अत्यंत महत्त्वाचं माध्यम जे तुमच्या हातामध्ये आहे ज्याच्याबरोबर तुम्ही रोज सकाळीपासून रात्रीपर्यंत खेळत असता ते माध्यम तुम्ही प्रकारे राजकीय दृष्ट्या वापरलं आप पाहिजे ज्याचा उपयोग पक्षाला होऊ शकेल हे ती गोष्ट ते सांग होते आणि खरंच आहे माझ्याही बाबतीत काय काय टाकतात गाडी येते दरवाजा उघडतो मी खाली उतरतो आणि मागे अरा रा, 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 रा अरे काय म्हणजे काय यात हाताला काय लागलं ला? ना तुमच्या ना माझ्या काहीतरी आपल्या गाड्या दाखवायच्या लाईट दाखवायचे माणसं उतरताना दाखवायची यातनं कोणीही ते पाहत नाही तुम्ही जर पक्षाच्या नावाने जर समजा सोशल मीडियावरती जर तुमचा कंटेंट तुमची गोष्ट जर समजा लोकांपर्यंत पाठवणार असाल पक्ष आला कोणताही असू देत लोक पाहत नाहीत त्याच्याबद्दल जर समजा काहीतरी गोष्ट मिळणार असेल त्यांना ऐकायला मिळणार असेल पाहायला मिळणार असेल तर लोक पाहतात अन्य ते पाहत नाहीत असो पण सोशल मीडियाचा कसा वापर करायचा याबद्दलचं मी केतन जोशी यांची मी काही व्याख्यानं मी काही शहरांमध्ये जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र सैनिकांसाठी ठेवणार आहे की त्यांनी ते कसं वापरलं पाहिजे याच्यासाठी ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे त्यांनीच तिथे यावं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत या, मदे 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 या मदे, मदे, वर्षी ठरवलं नाशिकमध्ये करायचं दरवेळेला मुंबईमध्ये होतो मग एके दिवशी ठाण्यामध्ये केलं एके दिवशी पुण्यामध्ये केलं एकदा म्हटलं यावेळेला नाशिकला करू महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरांमध्ये प्रमुख शहरांमध्ये दरवर्षी पक्षाचा वर्धापन दिन साजरा करायचा असं आम्ही ठरवलेलं आहे आता पुढे कधी कुठच्या शहरामध्ये करायचा त्याचं बघू आता कॉइन लुडू पण आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे प्रत्येकाला की वटा टाकला की तळून आला पाहिजे पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा हो लागतो त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागतात मग त्याचं पीठ करावं लागतं बाकी गोष्टी असतात या सगळी प्रोसेस बाजूला फक्त आम्ही बटाटा करणार तो तळून आला पाहिजे सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेल्यात ले मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगेन माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना माझ्या माझ्याबरोबरच्या सर्व सहकार्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल राहायचं असेल टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींचं जे यश आहे दोन हजार चौदा साली आलेलं ते नरेंद्र मोदींचं आहे त्यातला काही भाग असेल पण ते, ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना त्यांचं आहे ते श्रेय एकोणीसशे बावन्न साली पक्ष स्थापन झाले त्यांचा एकोणीसशे बावन्न साली जनसंघ तो एकोणीसशे एकोणीसशे ऐंशी साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण आणि बावन्न सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्यामध्ये बघ अडवाणीजी आले अटलजी आले सगळेच आले महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले गोपीनाथराव मुंडे झाले सूर्यभान वाडणे झाले अनेक लोक आहेत ज्या अनेक लोकांनी हशू अडवाणी झाले इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना त्याच्यातनं आलेलं हे यश आहे अचानक मिळालेलं यश नाही आहे मी अटलजींचं सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं पहिलं आलं किती तेरा दिवसांचं दुसरं आलं तेरा महिन्याचं नंतर आलं साडेचार वर्षाचं नंतर बरं दहा वर्ष काँग्रेस होती गेल्या अठरा वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले चढ कमीच पाहिले उतारच जास्ती पाहिले पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात यश काय कुठे जातं यश मिळणार निश्चित मिळणार यश मी तुम्हाला मिळून देणार म्हणजे देणार हा माझा शब्द आहे तुम्हाला पण लागतं काय पेशन्स तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल काही नाही गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार आणि मला ना मी तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय तसलं सुख आहे मला माझ्यात आहे ताकद तेवढी पण हे पक्ष उभं करणं पक्ष चालवणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा ता पक्ष ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत हा तात झालेच पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्षस्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये याच्यामधले नव्याण्णव टक्के लोकांचा कधी कुठच्या राजकारणाशी काही संबंध नव्हता इथे आमचा अविनाश जाधवगुरे त्यांच्या वेळेला सोशल मीडिया नव्हता आणि आजचे पत्रकार पण नव्हते नाही तर पत्रकार परिषदेमध्ये विचारलं असतं महाराजांना त्यांनी महाराज जरा तो गनिमी कावा सांगता का काय होता तो त्याच दिवशी इथे मी आलो कुठे बसले आमचे पत्रकार बाजू हा इथेच बसलेत सगळे दिवशी मी इथे आलो पत्रकार परिषद घेतली काय विचारावं एका माणसाने मला प्रश्न मला म्हटलंय नरेंद्र मोदी आज सध्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत सभा घेत आहेत तुम्हाला वाटतं ते लोकसभेसाठी घेत असतील मी म्हटलं चला हे माझ्या लक्षातच नाही आलं म्हटलं ते लोकसभेसाठी घेत असतील म्हटलं विलक्षण म्हटलं तुम्हाला डोळेच उघडलेस हा काय प्रश्न आहे आज या वर्धामान जिल्ह्याच्या निमित्ताने सांगतोय मी तुम्हाला एक पहिली गोष्ट मला जे काय बोलायचं आहे ना भरपूर गोष्टी बोलायच्या पण त्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला शिवतीर्थावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज असंख्य कामं केली अनेक कामं केली अनेक आंदोलन केली यशस्वी आंदोलनं केली माझ्या अनेक महाराष्ट्र सैनिकांनी तुरुंगवास भोगला माझ्या सकट लाट्याकाठ्या खाल्ल्या महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आणि मग आपले विरोधक आहेत ना जे पत्रकारितेमध्ये पण आहेत मग हे आपले विरोधक सगळ्या बा गोष्टी पसरवतात हे काय सुरुवात करतात पण शेवट करत नाहीत आम्ही सुरुवात करतो शेवट करत नाही एक आंदोलन दाखवायचं मला ज्याचा शेवट नाही केला बाकीच्याला प्रश्न नाही विचारणारे मग आता आम्ही विचारतो की मागच्या सरकारांनी एक विषय पुढे ढकलला होता त्याचं पुढे काय झालं शेवट का नाही झाला अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का नाही झालं पंतप्रधान आले फुलं वाहून गेले ना काय झालं त्या फुलांचं अशा कित्येक गोष्टी आहेत ज्याच्यासाठी त्यांनी आंदोलन केली पण त्याचा शेवट नाही झाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेवढी आंदोलन केली त्याचा शेवट झाला तुम्हाला मोबाईल फोनवरती मराठी ऐकू यायला लागलं टोल नाके ला बंद झाले पासष्ट सदुसष्ट टोल नाके या महाराष्ट्रामधले बंद झाले आणि मी पहिल्यापासून सांग होतो आपली भूमिका स्वच्छ होती प्रामाणिक होती आहे टोल तर जगभर चालतात आमचं म्हणणं होतं तिथून टोल बंद जे पैसे येतात ते किती येतात आणि जातात कुठे आमचा मुंबईचा मुंबई गोवा रस्ता अजूनही भीषण आहे मुंबई नाशिक रस्ता भीषण आहे रस्ते आम्हाला नीट करता येत नाही टोल वसूल करताय मराठी पाट्या झाल्या प्रार्थनास्थळांवरचे मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं बंद झाले होते भोंगे पण हे डरपोक सरकार आधी जे उद्धव ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्या बद्दल बोललो ते भोंग्यांच्या बद्दल बोलल्यावरती माझ्या सतरा हजार महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकल्या होते आणि हे म्हणे स्वतःला समजता हिंदुत्ववादी सतरा हजार माझ्या पोरी पोरांवरती केसेस टाकल्यात तुम्ही काय चुकीचं केलं होतं त्यांनी ज्या भोंग्यांचा मुस्लिम समाजालाही त्रास होतो हा आमचा इथे मामू आला असेल मामू कुठे आहे हा बघा काल त्याच्या भागात गेलो होतो मी तिकडे अनेक मुस्लिम समाजातले अनेक मुस्लिम बांधव मला सांगत होते की मला तर एक पत्रकार पण भेटला होता मला पुण्यामध्ये त्याने सांगितलं माझी मुलगी लहान आहे मला त्या भोंग्यांचा त्रास होतो मी जाऊन त्या मशिदीमध्ये त्या मौलवींना सांगितलं ते ऐकायला ना तयार नाहीत ज्या वेळेला हे आंदोलन झालं त्यावेळेला सगळ्या ठिकाणी सगळं बंद झालं होतं पण सरकारच ढिली पडल्यानंतर परत सगळं सुरू झालं तुमच्या सगळ्यांच्या कष्टामधनं एकदा हे राज्य माझ्या हातात द्या सगळे भोंगे एक साथ बंद करून टाकतो बघू कोणाची हिंमत आहे त्याच्यानंतर परत भोंगा लावायची त्या समुद्रावरती अनधिकृत दर्गा बांध होते एका रात्री तोडायला लावला आम्ही काय प्रार्थना करू नका म्हणतोय आम्ही काय नमाज पडू नका म्हणतोय आम्ही बाकीच्या कुठच्या गोष्टींना हात घालतोय अरे समुद्रावरती हळूहळू हळूहळू सुरू करताय ते झाल्यानंतर तुम्ही महत्वाची गोष्ट त्यातली बघा ते झाल्यानंतर देखील मुस्लिम समाजाकडनं कोणती प्रतिक्रिया नाही आली कारण त्यांनाही कळलंय अनधिकृत आहे पण हे केलं कोणी का सरकारच्या लक्षात नाही आलं जिकडे तो दर्गा होत होता त्याच्याबरोबर शंभर फुटावरती तिथे पोलीस स्टेशन आहे सा ना का नाही त्यांच्या लक्षात आलं का नाही महानगरपालिकांच्या लक्ष आलं मी हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की बाकीचे लोक ज्या प्रकारचा अपप्रचार आपल्याबद्दल करताय त्यावेळेला तुम्ही सडकवून सांगितलं पाहिजे त्याच्याकडे पण एक पुस्तिका पण काढली एक आपण पुस्तिका पण त्याच्यासाठी काढली की आपण काय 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 आजपर्यंत आंदोलनं केली आणि त्याचे रिझल्ट काय ते तुमच्यापर्यंत पोचलं नसेल तर पोचवायचा मी सांगतो या सगळ्या लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचवायला तेव्हा त्या लोकांशी बोला त्या पत्रकारांशी बोला जेव्हा तुमच्यावरती आरोप करतात त्यावेळेला गेल्या अठरा वर्षामध्ये आपल्या पक्षाने जेवढी आंदोलनं केली यशस्वी आंदोलनं केली इतर कोणत्याही राजकीय पक्षाने केलेली नाही आहेत हे सगळं चालू आहे ज्यावेळेला मी एखादी गोष्ट बोलतो आणि तुम्ही ज्यावेळेला रिॲक्ट होता त्याच्यावरती हे काय तुम्हाला असं वाटतंय लोकांपर्यंत पोहोचत नाही लोकांपर्यंत पोहोचत आहे मी परवा कल्याण डोंबिलीमध्ये गेलो होतो काल मी नाशिकमध्ये फिरतो होतो अनेक माता भगिनी मी नमस्कार केल्यावरती दोन्ही बाजूनी माझ्या हात धरतायत आणि सांगतायत की आता विश्वास बाबा रे तुझ्यावरतीच आहे तर विश्वास टिकवणं हीच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि हीच असं वाटतं वर्धापन दिनी आपण शपथ घेणं गरजेचं आहे की बाकीच्यानी जो विश्वास घालवलेला आहे ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे कोण कुठे आहे तेच कळत नाही म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो त्याशी मला एका ना, नाट्यसंमेलनामध्ये एक पाच नगरसेवक भेटायला आले नमस्कार साहेब आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हटलं बर कोणाचे तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे दोन बोलले आम्ही अजित पवारांचे पण आले होते एकत्र माझं अजूनही ठाम मत आहे सगळे आतून एकच आहे सगळं अजून आतून एकच आहे फक्त येणे बनवतायत तुम्हाला मूर्ख बनवतायत आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती आणि मग महाराष्ट्र एक संघ राहू नये याच्यासाठी मग मग जातीची विष पसरवलं जातात जातीचं विष ते जनांगे पाटील ज्याला उपोषणाला बसले होते मी गेलो होतो तिकडे त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये टेक्निकली हे होऊ शकत नाही मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते एक मराठा लाख मराठा सगळे मोर्चे निघाले सगळ्या बाजूने निघाले सगळे आले मुंबईमध्ये आले सगळीकडे झाले काय झालं पुढे महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना भगिनींना माझी हीच विनंती आहे ह्यांच्या भूलतापांना बळी पडू नका जे गोष्ट जी गोष्ट घडू शकत नाही होऊ शकत नाही याची हे आश्वासन देत आहेत आज विषय आहे मुलांच्या नोकऱ्यांचा मुलांच्या शिक्षणाचा महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य शिक्षण देऊ शकत नाही नोकऱ्या देऊ शकत नाही बाहेरच्या राज्यांमधली लोक आम्ही पोचायची आणि आमच्याकडची लोक आंदोलन करणार या राज्याला सहज शक्य आहे येणाऱ्या प्रत्येक जन्माला येणाऱ्या व्यक्तीला शिक्षण आणि रोजगार देणं हे महाराष्ट्राला पूर्णपणे शक्य आहे पण महाराष्ट्र तुम्ही एकत्र राहताच का मन तुम्ही मराठी म्हणून एकत्र असताच का बरं